Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये. मुंबईतील माहीममधील कॅन्डल रोड परिसरातील मखदूम शाह दर्ग्याजवळ अग्नितांडव पाहायला मिळाले. मखदूम फूड स्टोअरमध्ये सिलेंडरचा मोठा स्फोट झाल्यानंतर आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेत एक व्यक्तीचा मृत्यू झाला असून सात जण गंभीर जखमी झाले आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार ही आग फक्त दुकानाच्या परिसरातच मर्यादित होती, त्यामुळे मोठी हानी टळली आहे. या घटनेतील गंभीर जखमींवर सध्या सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर सतरा विविध मागण्यांसाठी प्रहारचे नेते बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा सातवा दिवस असून त्यांची प्रकृती खालावली आहे. दरम्यान काल अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आंदोलनस्थळी जाऊन बच्चू कडू यांची भेट घेतली. त्यांनी बच्चू कडू यांच्यासमोरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला व फडणवीस यांनी बच्चू कडू यांच्याशी संवाद साधला. कर्जमाफीसाठी तातडीने समिती तयार केली जाईल, त्या समितीमध्ये बच्चू कडू यांना घेऊ, त्या समितीचा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू असं आश्वासन यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मात्र तरी देखील बच्चू कडू हे आपल्या उपोषणावर ठाम आहेत. पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीमधील घटक पक्षांनी या निवडणुकींची तयारी सुरू केली आहे. मात्र या निवडणुका युती म्हणून लढवल्या जाणार की स्वबळाची चाचपणी होणार याबाबत आता प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे नाशिक महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात शिवसेना शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी मोठी घोषणा केली आहे. नाशिक महानगरपालिका निवडणूक शिवसेना युतीमध्येच लढणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. ते शिवसेनेच्या सदस्य नोंदणी अभियानात बोलत होते. माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू हे अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी बच्चू कडू हे आंदोलन करत आहेत. अशातच आता मराठा आरक्षणासाठी सरकारला घेरणारे मनोज जरांगे यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. तसेच शेतकऱ्यांनाही या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले. यानंतर बोलताना मनोज जरांगे पाटील म्हटलेत की बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून राज्यभरामध्ये पंधरा जूनला चक्का जाम आंदोलन करण्याचं ठरलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा असंही त्यांनी म्हटलंय. मोसमी पावसाचं आगमन होण्यापूर्वीच राज्याच्या विविध भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य प्रदेश आणि मराठवाड्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज असून उद्या रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केलाय. आज रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला रेड अलर्ट तर उद्या रायगड आणि रत्नागिरीला रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय आणि पुणे यांना ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर शनिवारी चौदा जून पासून पुन्हा पाऊस सक्रिय होणार आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी ऑरेंज आणि रेड अलर्ट जारी करण्यात आलाय.
गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजत आहेत. सर्वोच्च न्यायालयानेच या प्रकरणात निर्देश दिल्याने निवडणूक आयोग कामाला लागलाय. लातूर जिल्ह्यातील औसाचे माजी नगराध्यक्ष अफसार शेख यांनी एक महत्त्वाच्या विषयाला हात घातलाय. त्यांनी नवीन प्रभाग रचना रद्द करण्यासाठी दंड थोपाटले आहेत. त्यांनी नवीन प्रभाग रचना रद्द करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली. या याचिकेवर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती सचिन देशमुख यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली आहे. तर कोर्टाने राज्य निवडणूक आयोगासह राज्य सरकारला नोटीस बजावली आहे. या याचिकेवर एकोणावीस जून रोजी पुढील सुनावणी होणार आहे. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज सातवा दिवस. बच्चू कडूंची प्रकृती खालावली आहे. त्यांनी उपचार घेण्यास नकार दिलाय. काल बावनकुळे यांच्याशी झालेली चर्चा अयशस्वी ठरली, पण आज दुपारी दोन वाजता कडू हे पुढील निर्णय घेणार आहेत. बच्चू कडू अन्नत्याग आंदोलन सोडणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आज मंत्री उदय सामंत आणि पंकजा मुंडे हे आंदोलनाला भेट देणार आहेत. आज कोणतेही आंदोलन न करण्याचं बच्चू कडू यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. इराणमधून एक mothi batmi समोर येत आहे. इस्रायलने पुन्हा एकदा हवाई हल्ले सुरू केले आहेत. लढाऊ विमानांनी इराणच्या क्षेपणास्त्र लॉन्चर्स आणि ड्रोन तळांवर अनेक हल्ले केले आहेत, असे इस्रायली सैन्याने म्हटले आहे. फोर्डो अण्वस्त्र तळांजवळ दोन स्फोटांचे आवाज ऐकू आले आहेत. तसेच तेहरानच्या दक्षिणेकडील पारचीन अण्वस्त्र तळावरही हल्ला झाल्याचं सांगितलं गेलंय. इस्रायली विमानांनी इराणी राजधानी तेहरानवरही हल्ले सुरू केले आहेत. यामुळे इराणने एअर डिफेन्स सिस्टीम सक्रिय केली आहे. या हल्ल्यानंतर येमेनहून इस्रायलवर क्षेपणास्त्र डागण्यात आलंय. हे क्षेपणास्त्र इस्रायलच्या एअर डिफेन्स सिस्टीमने हवेतच नष्ट केलेत. गाझामध्ये तात्काळ बिनशर्त व कायमस्वरूपी युद्धबंदीसाठी संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेत मांडण्यात आलेल्या ठरावावर भारतासह एकोणावीस देशांनी तटस्थ भूमिका घेत मतदान टाळले. स्पेनने हा ठराव मांडला होता. या ठरावात बिनशर्त कायमस्वरूपी युद्धबंदीसह हमास आणि इतर गटांनी ओलीस ठेवलेल्या सर्व नागरिकांची तात्काळ बिनशर्त सुटका करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावर झालेल्या मतदानात भारत व इतर एकोणावीस देशांनी भाग घेतला नाही. बारा देशांनी या विरोधात तर एकशे एकोणपन्नास देशांनी या ठरावाच्या बाजूने मतदान केले. इराणच्या अण्वस्त्र निर्मितीच्या कार्यक्रमावर इस्रायलने पहाटे हल्ले चढवलेत. यात इराणचे अणुशास्त्रज्ञ मारले गेले आहेत, तसेच आर्मी चीफही मारले गेले आहेत. यामुळे इराणने अण्वस्त्र कार्यक्रमावरील अमेरिकेबाबतची चर्चा बंद करण्याचा निर्णय घेतला असून इस्रायल विरोधात युद्धाची तयारी सुरू केली आहे. या तणावाच्या पार्श्वभूमीवर इस्रायलने पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन करून परिस्थितीची माहिती दिली आहे. इस्रायल आणि इराण हे दोनही देश भारताचे चांगले मित्र आहेत. भारताने देखील ऑपरेशन सिंदूर नंतर या देशांना फोन करून हल्ल्याची माहिती दिली होती.
इस्रायल भारताचा शस्त्रास्त्र तंत्रज्ञान पुरवठादार देश आहे, तर इराण हा भारताला इंधन पुरवतो. यामुळे भारत कोंडीत सापडलाय. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.